नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नित्य नामस्मरणाने मनोविकार कमी होतात, एकाग्रता वाढते, जीवन अधिक समृद्ध होते. दिवसभर आपल्या मनात असंख्य विचार येतात, त्यात स्वामी समर्थांचे नामस्मरण मिसळले तर चित्त अधिक स्वच्छ राहते. स्वामींना अर्पण भावाने केलेले नामस्मरण म्हणजे मनाला स्वच्छ करणारी क्रिया होय. या नामस्मरणातून अंतःकरण निर्मळ होते आणि त्यात दैवी प्रकाश उतरतो. संकटसमयी धीर सोडू नका, घाबरू नका, स्वामी समर्थ महाराजांना हाक मारा. आपण आपले प्रयत्न करत राहिलो तर स्वामींची कृपा आपल्या पाठीशी असते, हा अनुभव वारंवार येतो. धैर्य राखून स्वामींचे नामस्मरण केल्याने मार्ग दिसू लागतो, योग्य लोकांची किंवा साधनांची मदत मिळते. संकटानंतर आपण अधिक मजबूत बनतो, ही देखील गुरुकृपाच असते. स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र म्हणजे त्यांचे शब्द, कृती, चमत्कार व शिकवणी यांचा अनमोल ठेवा आहे. त्यांच्या आचरणातून आपण शिकवण घ्यावी, जसे विनम्रता, परोपकार, सहनशीलता इत्यादी. गुरूंच्या वचनांपेक्षा आचरणातून अधिक स्पष्ट मार्गदर्शन मिळते, आपण ते अनुसरावे. गुरूचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून चालल्यास आपले जीवन सुखसमाधानाने भरते. पुस्तकी ज्ञान असेल तरी व्यवहारात प्रामाणिकपणा नसेल तर त्या ज्ञानाला अर्थ उरत नाही. स्वामी मार्गाने कसे जगावे हे शिकवणारे विचार आपण जाणून घेतले तरी ते आचरणात आणणे महत्त्वाचे. सदाचार, नीती, मूल्ये यांच्याशिवाय ज्ञान हे अपुरे राहते. स्वामी समर्थ महाराजांनी ज्ञान वाचून घेण्यापेक्षा ते जाणणे आणि आचरणात आणणे अधिक महत्त्वाचे हा संदेश दिला आहे. काम, सेवा, अध्ययन, व्यवसाय जे काही कराल ते स्वामींच्या चरणी अर्पण केल्यासारखे करा. कर्मफळाची अपेक्षा न करता केल्यास ते श्रेष्ठ कर्म ठरते, असे गीतेतही सांगितले आहे. समर्पणाने अहंभाव विरघळतो, मन प्रसन्न राहते आणि कार्यही सिद्धीस जाते. समर्पित भक्ती ही स्वामी मार्गातील मोठी ऊर्जा आहे. लोभ म्हणजे जास्तीत जास्त मिळवण्याची अखंड इच्छा, तर मत्सर म्हणजे दुसऱ्याच्या प्रगतीचा हेवा. दोन्हीही गोष्टी मनात नकारात्मकता आणि असंतोष निर्माण करतात. स्वामी समर्थ महाराजांनी संतोष, समाधान व प्रेमभाव जोपासावा असा उपदेश केला आहे. लोभ व मत्सरापेक्षा दुसऱ्याच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधणे हा श्रेष्ठ मार्ग आहे. एखाद्या गोष्टीचा अनुभव घ्यायला हवा, केवळ ऐकून किंवा वाचून ज्ञान पूर्ण होत नाही. जीवनात आलेल्या प्रसंगातून घ्यायचा बोध समजून घेतल्यासच स्वामी कृपेची प्रचिती येते. प्रसंग चांगला असो वा वाईट, तो काही ना काही शिकवून जातो, तेच प्रत्यक्ष ज्ञान असते. स्वामींच्या कृपेने अनुभव समृद्ध होतात आणि अंतर्बाह्य प्रगल्भता विकसित होते.
दैनंदिन सर्व कामे स्वामींची सेवा आहे असा भाव ठेवला तर कोणतेही कर्म पवित्र होते. मी हे स्वामींसाठी करतोय असे मनात ठेवले तर अहंकार निर्माण होत नाही, उलट भक्ती वाढते. साध्यासुध्या व्यवहारातही स्वामींची आठवण ठेवल्यास मन द्वैत भाव सोडून एकात्मचित्ताकडे जाते. आपल्या जगण्यात प्रत्येक क्षण शुद्ध व चेतनाजनक बनतो. बऱ्याचदा अज्ञानाने वा अनावधानाने आपल्याकडून चूक घडते, ती कधी वाणीची तर कधी कृतीची असू शकते. चूक समजल्यावर लगेच स्वामींना प्रार्थना करून क्षमा मागावी आणि ती पुन्हा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. क्षमा मागणे हे लांछन नसून ते प्रगल्भत्वाचे लक्षण आहे. हे केल्याने स्वामी कृपेमधील सातत्य टिकते व मनाचा भार हलका होतो. अज्ञानातून मनावर भीती, संशय, चुकीचे समज आदींचे मळभ दाटते. योग्य ज्ञान मिळाल्यास हे चटकन दूर होते. विकार म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर इत्यादी. त्यावर मात करण्यासाठी स्वामींच्या नामस्मरणाचा ध्यास हवा. स्वामींची शिकवण व नामस्मरण हे अज्ञान व विकारांवर विजय मिळवण्याचे साधन आहे. त्यासाठी सातत्याने अभ्यास, सत्संग व स्वाध्यायही आवश्यक आहेत. जर एखाद्या कामाचा हेतू स्वच्छ असेल, लोककल्याण किंवा परोपकार करणे असेल तर ते काम यशस्वी होते. स्वामींना फसवता येत नाही. आपण स्वार्थी भावनेने काही करीत असू तर त्याला अनुरूप फळ मिळते. शुद्ध संकल्प व स्वामी कृपा एकत्र आली तर पराक्रम साध्य होतो. म्हणूनच आपल्या इच्छांची, विचारांची व कृतीची निवड करण्यापूर्वी मनाला स्वच्छ ठेवावे. कोणत्याही कठीण प्रसंगात स्वामी माझ्या पाठीशी आहेत हा विश्वास सगळ्यात मोठा आधार बनू शकतो. स्वामी समर्थ महाराज असीम शक्तीचे प्रतीक आहे. जिथे भक्तीची ज्योत तेवत राहते तिथे अंधार टिकत नाही. अढळ विश्वासाने मन शांत व स्थिर राहते, अडथळ्यांनाही सामोरे जाता येते. स्वामी मार्गात श्रद्धा व सबुरी हे मूल्य सर्वोच्च आहे. त्यासह भक्त निरंतर प्रगती करतो. स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन म्हणजे केवळ देहबोलीचे दर्शन नाही, तर त्यांची उपदेशात्मक चैतन्यप्रभा जाणणे होय. स्वामींच्या चरणी नतमस्तक झाल्यास आपल्या मनातील भीती, न्यूनगंड दूर होण्यास मदत होते. आत्मविश्वास निर्माण झाला की कोणत्याही परिस्थितीत तग धरून प्रगती साधता येते. स्वामी दर्शनाने मनात उमटणारी प्रेरणा आत्मोन्नतीसाठी अत्यंत महत्त्वाची ठरते. जेव्हा कोणाशी प्रगल्भ संपर्क वाढतो तेव्हा त्यांच्या गुणदोषांची अधिक जाण होते आणि कधीकधी गैरसमजही वाढतात. स्वामी समर्थ महाराजांनी सूचित केले आहे की परस्परांविषयी आदर व समर्पित वृत्ती ठेवली तर अतिपरिचयही घनिष्ठ मैत्रीत बदलू शकतो. गैरसमजापेक्षा विश्वास, संवाद आणि समर्पणभाव महत्त्वाचा आहे. स्वामी मार्गात प्रत्येक भक्ताने एकमेकांशी प्रामाणिक व आदरपूर्वक संबंध राखणे गरजेचे आहे. पूर्ण श्रद्धा ठेवून केलेल्या प्रयत्नांना स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद सहज मिळतात.
आपल्या कर्मात कमी पडू नका, पण त्याच वेळी स्वामींवरील विश्वास सुटू देऊ नका. विश्वासाची साथ असते तेव्हा मनात असलेल्या शंकांचे निरसन व्हायला वेळ लागत नाही. आपल्या अथक प्रयत्नांना स्वामींचा आशीर्वाद बळ देतो, त्यामुळे यशाची शक्यता वाढते. आनंद ही बाहेरून मिळणारी वस्तू नाही, तर प्रत्येकाच्या अंतर्मनात साठलेली नैसर्गिक अवस्था आहे. स्वामींचे नामस्मरण किंवा भक्ती केल्यास या अंतर्गत आनंदाचा अनुभव सहज येतो. बाह्य गोष्टींचा तात्पुरता आनंद असला तरी तो चिरस्थायी नसतो. स्वामींच्या नामस्मरणाने मन शुद्ध होत जाते आणि आतला स्वाभाविक आनंद प्रकट होतो. कधी कधी आर्थिक परिस्थिती बेताची असते, पण मन उदार व श्रद्धेने संपन्न असेल तरही जीवन समृद्ध होते. मंदरिद्रीपणा म्हणजे कमनशिबी, संकुचित किंवा लोभी वृत्ती, ती दुःख आणते. स्वामी मार्गात मनाची श्रीमंती अधिक महत्वाची, जिथे सेवा, प्रेम, करुणा, दान आणि नम्रता नांदतात. मन जर उदात्त असेल तर कमी साधनांतही आपण समाधान व आनंदाने जगू शकतो. दुःख निर्माण करणाऱ्या आसक्ती, अहंकार, लोभ इत्यादींचा त्याग केल्यास मनाला हलकेपणा जाणवतो. प्रार्थना म्हणजे विनम्रतेने स्वामीचरणी झुकून मार्गदर्शन मागणे, त्यातून आध्यात्मिक बळ मिळते. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करताना आपल्या चुकांची जाणीव व त्यांचा त्याग करण्याची इच्छाशक्ती वृद्धिंगत होते. त्याग आणि प्रार्थना हे दुहेरी साधन मनोशांती व दृढ विश्वास देते. फक्त शब्दाने प्रार्थना ना करता जीवनाची प्रत्येक कृती स्वामींना समर्पित केल्यास प्रत्येक क्षण भक्तिमय बनतो. स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचे स्मरण जागृत राहिले तर आपण निरंतर साधनेत असतो. जप ही केवळ माळ जपण्यापुरती क्रिया नसून मनाची नाळ स्वामींशी जोडण्याचा प्रयत्न आहे. जेव्हा विचार, बोलणे व वर्तन यांत स्वामींची आठवण असते तेव्हा प्रत्येक श्वास जपासमान होतो. शील रक्षण म्हणजे शुद्धचार, नीती, सदाचार आणि तारतम्यपणाने वागणे. स्वामींचा मार्ग स्वीकारला तरी जर आपल्या आचरणात दृष्टीहीनपणा असेल तर भक्ती अपुरी राहते. चारित्र्याशी शुचिता जपली की समाजात आदर मिळतो आणि आत्मिक उन्नती होते. स्वामींवरील प्रेम व भक्तीची खरी कसोटी आपल्या शुद्ध आचरणातच दिसून येते. आजच्या गोंगाटात मन भटकणे सामान्य झाले आहे. एकाग्रता हरवली की कार्यक्षमता कमी होते. स्वामी समर्थ महाराजांचे नाम मनात जपल्यास विचारांची गर्दी हळूहळू थांबते व मन स्थिर होते. नियमित स्वामींचे नामस्मरण केले तर विस्कटलेले मन पुन्हा केंद्रित करता येते. एकाग्रता वाढली की छोट्या मोठ्या कामांमध्येही यश व समाधान मिळते. स्वामींची भक्ती किंवा साधना ही एखादा उत्सव नसून अखंड प्रवास आहे. सातत्य हा भक्तीचा गाभा. उत्साहाने सुरुवात करून मध्येच सोडून देणे योग्य नाही. स्वामी समर्थ महाराजांचे मार्गदर्शन घ्यायचे असल्यास नियमित नामस्मरण, दानधर्म, सेवा व साधना करत रहा.
सातत्य असले की श्रद्धा अधिकाधिक बळकट होते, प्रगतीचा मार्ग स्थिरपणे खुला राहतो. मनात साठलेली वैचारिक घुसमट, दुःख किंवा राग मोकळेपणाने व्यक्त करणे मानसिक आरोग्यासाठी चांगले असते. मात्र हे करताना कटू शब्दांचा वापर किंवा दुसऱ्याला दुखावणारे बोल टाळले पाहिजे. स्वामी समर्थ महाराजांनी नेहमीच प्रेम, आदर व विनम्रता यांना महत्त्व दिले आहे. मोकळेपणाने व्यक्त होताना समोरच्याचा आत्मसन्मान राखणे हा खरा सभ्यपणा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.